Avatar: Fire and Ash पाहताना मनात सतत एक फिलिंग येत राहते, खरंच हा नवीन पार्ट आहे की आधीच्याच पार्टचं एक 2.1 व्हर्जन? स्क्रीनवर व्हिज्युअल पूर्ण वाव आहेत, पण स्टोरी कधी कधी रिप्ले मोडवर अडकते. आणि त्या 3 तास 17 मिनिटांमध्ये वाव मुमेंट्स बरोबरच काही ऑलरेडी सीन वाईब्स पण येऊन जातात. नमस्कार दोस्तांनो, मी आदर्श आणि आपण पाहताय PichcharBaaz, जिथं आपण सिनेमाला हाईपच्या नजरेतून नाही तर सिनेमाच्या नजरेतून पाहतो. तर चला, आज बोलूया Avatar: Fire and Ashबद्दल. Avatar: Fire and Ash ही पॅन्डोरावर चाललेल्या एका युद्धानंतरची कथा, जिथं जेक, नेयतिरी आणि त्यांचं कुटुंब लॉस आणि ग्रीफसोबत जगण्याचा प्रयत्न करतं. जेक आपला ग्रीफ वॉर प्रिपरेशनमध्ये कन्वर्ट करतो, पण त्यामुळं क्लॅनमधील पीस डिस्टर्ब होतो. आणि त्यांचं ॲडॉप्ट केलेलं मूल स्पायडर, ज्याच्या सर्वायवलचाच क्वेश्चन मार्क आहे, ही फिल्मची सेंट्रल इमोशनल कन्फ्लिक्ट बनते. अवतार फ्रँचायसीने 2009मध्ये सिनेमाला पॅन्डोरा दाखवली आणि जगच बदललं. The way of वॉटरने व्हिज्युअल्स आणि वर्ल्ड बिल्डिंगचा बेंचमार्क अजूनच पुढं नेला. त्यामुळं fire and ॲशकडून एक्सपेक्टेशन्स नॅचरली स्काय हाय होत्या. पण गॅप फक्त 3 वर्षाचा होता, 13 वर्षाचा नाही. तो डिफरन्स जाणवतो. म्हणजे क्वेश्चन असा होता, नॉवल्टी येणार का की फिल्म रिफाईनमेंटवरच जास्त रिलाय करणार? ही फिल्म डायरेक्ट वे ऑफ वॉटरच्या आफ्टरमॅथपासून चालू होते. प्रॉब्लेम directionचा किंवा ॲक्टिंगचा नाही, प्रॉब्लेम आहे नॅरेटिव्ह डिसिप्लिनचा. कॅरेक्टर्स इमोशनली खूप रिॲक्ट करतात, पण डिसायसिव्ह चॉईसेस कमी घेतात. आणि जेव्हा कॅरेक्टर्स डिसाईड करत नाहीत, तेव्हा ड्रामा ऑर्गॅनिकली ग्रो न होता रिपीट व्हायला लागतो. एक कन्फ्रंटेशन सीन आहे जिथं वाटतं स्टोरी आता पुढं जाईल, पण सीन संपेपर्यंत काहीही चेंज होत नाही. न रिलेशनशिप, न स्टेक्स, न पर्स्पेक्टिव्ह. सीन एक्झिस्ट करतो, पण स्टोरी पुश होत नाही. सेकंड हाफ कधी कधी असा वाटतो, रायटर इंटरवल नंतर कॉफी प्यायला गेला आणि व्हिज्युअल्स स्वतःच चालू राहिले. सॅम आणि झोई दोघंही सॉलिड आहेत. ग्रीफ आणि मॅच्युरिटी स्क्रीनवर नॅचरली दिसते. स्पायडरचा आर्क कन्सेप्च्युअली स्ट्रॉंग आहे, पण एक्झिक्युशन थोडंसं अनइवन वाटते. Visuals, VFX, IMAX 3D अजूनही अनमॅच. पॅन्डोरा ही थिएटरमध्येच एक्सपिरियन्स करायची गोष्ट आहे. फिल्म ग्रीफ, रेज, आयडेंटिटी आणि वॉर वर्सेस पीसबद्दल बोलते. इंटेंट इमोशनल डेप्थचा आहे, पण इम्पॅक्ट कधी कधी हेवीनेसपर्यंतच मर्यादित राहतो.
जेम्स कॅमरॉन इको इम्प्लिफाय करतो, मिरर फ्लिप नाही, ऑपरेटिक रिपिटेशन. थीम लाईटनिंगसारखी स्ट्रॉंग आहे, पण नॅरेटिव्ह थंडर कधी कधी टार्गेट मिस करतो. डिझनी आणि 20th सेंचुरीने फिल्म हॉलिडे विंडोमध्ये रिलीज केली, क्लिअरली इव्हेंट सिनेमा म्हणून पोझिशन केली. इंडियामध्ये IMAX, 3D pricing आणि प्रीमियम स्क्रीनवर फोकस आहे. बॉक्स ऑफिस ओपनिंग स्ट्रॉंग आहे, पण क्रिटिकल रिसिप्शन फ्रँचायसीजमधला विकेस्ट आहे आणि पुढच्या अवतार फिल्म्ससाठी हा सिग्नल इम्पॉर्टंट आहे. अवतार ही थिएटरमध्ये पाहायची फिल्म आहे, स्केल, स्पेक्टॅकल्स आणि इमर्शनसाठी. स्टोरी नवीन काही देत नाही, पण जुन्या आयडिया रिफाईन नक्की करते. ही फिल्म कोणाला आवडेल? जे बिग स्क्रीन लवर आहेत, अवतार फॅन्स आहेत आणि जे व्हिज्युअल स्पेक्टॅकलसाठी फिल्म थिएटरमध्ये बघायला जातात, ज्यांना स्टोरी महत्त्वाची आहे आणि जे कम्प्लिटली फ्रेश व्ह्युअर्स आहेत, त्यांना ही फिल्म थोडी कमी आवडण्याची शक्यता आहे. तर हा होता Avatar: Fire and Ashवर PichcharBaazचा honest review. तुमचं मत काय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला Subscribe करा, कारण इथं आपण सिनेमाला हाईपपेक्षा क्राफ्ट म्हणून बघतो. मी आदर्श आणि भेटूया पुढच्या रिव्ह्यूमध्ये.